शिरोळ तालुक्यातील सैनिकी परंपरेचं गाव म्हणून ओळख असणाऱ्या सैनिक टाकळी गावात एका खाजगी डॉक्टरला दवाखान्यात घुसून बेदम मारहाण झाल्याची घटना घडली. याबाबत एकावर कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सैनिक टाकळी येथे अकिवाट येथील डॉक्टर दिलीप दादासो पाटील यांचा इंदुमती नावाने दवाखाना आहे. या दवाखान्यात सैनिक टाकळी गावातील सुभाष वसंत पाटील यांच्या मुलावर येथील डॉक्टरांनी योग्य वैद्यकीय उपचार न केल्यानं मुलाचा मृत्यू झाल्याचा राग मनात धरून सुभाष पाटील यांनी मारहाण करून जीवे मारण्या मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद डॉक्टर दिलीप पाटील राहणार अकिवाट यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. डॉक्टर पाटील यांचं सैनिक टाकळी येथील दवाखान्यात चार महिन्यापूर्वी सुभाष पाटील यांनी आपल्या यश या मुलास उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं होतं. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टर पाटील यांच्या हलगर्जीपणामुळेच मुलाचा मृत्यू झाल्याचा राग पाटील यांच्या मनात धरला होता. हाच राग धरून सुभाष पाटील यांनी शनिवारी सायंकाळी डॉक्टर पाटील यांच्या टाकळीतील दवाखान्यात घुसून मारहाण केल्याचं तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल संतोष साबळे करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
डॉक्टर दिलीप दादासो पाटील, माझे ओपीडी सैनिक टाकळीला आहे. आज दवाखान्यामध्ये सुभाष पाटील सगाई हे संध्याकाळी साडेपाच सहा वाजता येऊन मला मारहाण केलेली आहे आणि माझ्या डोळ्याला लागलं आहे, डोक्याला लागलेलं आहे आणि मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे.